काही दिवसापूर्वी चेहऱ्यावरती अशा प्रकारे खूप जास्त वांगाचे डाग झालते, चेहरा काळवटला होता आणि एका घरगुती उपायाने मला याचा रिझल्ट मिळाला. काही दिवसानंतर तुम्ही बघू शकता हे डाग किती जास्त प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत आणि हळूहळू करत हे डाग पूर्णपणे नाहीसे देखील झाले. याचा मला खूपच चांगला रिझल्ट मिळाला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुमच्याही चेहऱ्यावरती चेहरा काळवटला असेल किंवा वांगाचे डाग असतील तर अशा प्रकारे तुम्ही घालवू शकता. पूर्ण प्रोसेस फॉलो करा आणि हो, 100% रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. अगदी घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, त्यामुळे लगेचच तुम्ही याला करून बघू शकता. तर यासाठी बघा एक वाटी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छतेची काळजी घ्या, कारण आपण हे चेहऱ्यावरती त्वचेवरती लावणार आहोत. एक स्वच्छ वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर दही घालायचं आहे. दही आंबट असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर मीडियम थोडंसं असेल तरी घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला ना एक चमचा दही जे घेतलेलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि त्यानंतर साखर थोडीशी विरघळेपर्यंत आपण याला चांगलं मिक्स करणार आहोत. साखर पूर्ण विरघळली पाहिजे यामध्ये, पण सध्या आपण अर्धी विरघळू, म्हणजे काही पुढची प्रोसेस करत असताना पूर्ण साखर यामध्ये व्यवस्थित विरघळेल किंवा थोडे थोडे जर त्याचे कण राहिले तरी काहीच हरकत नाही, ते स्क्रबिंगचं देखील इथे काम करतात. आणि त्यानंतर बघा साखर मी अर्धवट अशी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला इथे वापरायचं आहे कोकोनट ऑइल. 2-3 थेंब मी कोकोनट ऑइल यामध्ये टाकलेलं आहे. चेहऱ्यासाठी आपल्या खूप चांगलं असतं ऑइल, त्वचेसाठी खूप चांगलं असतं. अगदी मसाज देखील आपण चेहऱ्याची करू शकतो, पण त्यासाठी ठराविक आपल्याला प्रोसेस फॉलो करावी लागते, जी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. अगदी चिमूटभर हळद आपल्याला वापरायची आहे, जी आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते. त्यासोबतच अगदी आपल्या त्वचेला क्लिनिंग आपली त्वचेची यामुळे होते, त्यामुळे नक्की हळद आपल्याला वापरायची आहे. हळद अगदी चिमूटभर टाकून चांगली यामध्ये मी मिक्स केलेली आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं बेसन पीठ. इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे, यामध्ये जेवढं बसेल तेवढं टाकायचं आहे. एक चमचाभर यामध्ये बसलेलं आहे. बाकी तुम्ही इथे ना तांदळाचं पीठ वापरू शकता, गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी चालतं, मुलतानी मिट्टी तुमच्याकडे असेल ती जरी घेतली तरी चालेल. यापैकी तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. आता बघा याचा कधी कुठे कसा वापर करायचा हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच जणांना gharguti upay करण्यासाठी वेळ नसतो, gharguti upay करण्यासाठी वेळ नाही, पण skin care करायची आहे त्यांच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तुमच्याही चेहऱ्यावरती त्वचेवरती अशा प्रकारे खूप जास्त स्किन टॅनिंग झाली असेल उन्हामुळे, धुळीमुळे किंवा प्रदूषणामुळे आणि तुम्हाला एक नॅचरल ग्लो हवा आहे तर त्यासाठी बघा मी घेऊन आलेली आहे खूपच बेस्ट असं सोल्युशन, mamaearth ubtan de tan face pack, जी की तुम्हाला नॅचरल पद्धतीने पूर्ण स्किन टॅनिंग काढण्यासाठी मदत करेल. नॅचरल ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल. आणि हे बनलेलं आहे goodness of turmeric and saffron, trusted by generation. त्यासोबतच हे अगदी केमिकल फ्री आहे आणि याला वापरणं देखील खूपच सोपं आहे. इथे मी तुम्हाला एक टेप टेस्ट घेऊन दाखवते, म्हणजे आपण जसं हातावरती किंवा चेहऱ्यावरती काही भागावरती असा टेप लावणार आहोत.
त्यानंतर आपला उपटन डिटॅन face pack आपण लावणार आहोत, जेणेकरून टेप ज्या ठिकाणी लावलेला आहे त्या ठिकाणी हा face pack लागणार नाही, म्हणजे आपल्याला नंतर याचा रिझल्ट अगदी क्लिअर लक्षात येईल. आणि त्यासोबतच बघा, यामध्ये जी टर्मरिक आहे ना, तर ती आपल्या स्किनला नॅचरली ग्लोईंग बनवण्याचं काम करते आणि यामध्ये जे सॅफ्रॉन आहे ते आपल्या स्किनला क्लिअर करण्याचं काम करतं. त्यामुळे खूपच इफेक्टिव्ह याचे रिझल्ट आहेत आणि हे कोणत्याही स्किन टाईपला अगदी सहज सूट होतं, जसं की नॉर्मल स्किन असेल किंवा ऑइली स्किन असेल. आणि अशा प्रकारे आपण याला लावणार आहोत. स्किन टॅनिंग झाली की खूप जास्त काळवटते त्वचा आणि परत त्याला पहिल्यासारखं करणं खूप जास्त अवघड वाटतं, पण या फेस पॅकमुळे हे काम खूप सोपं झालेलं आहे. आणि हो, मामाअर्थ आपलं ऐकतं देखील. आपण जे रिव्ह्यू देतो त्यानुसार ते आपल्या प्रोडक्टमध्ये चेंज करतात, फीडबॅकमुळे त्यांचे प्रोडक्ट इम्प्रूव्ह करतात. त्यामुळे तुम्ही पण मामाअर्थच्या प्रोडक्टवरती नक्की फीडबॅक द्या. आता मी व्यवस्थित हे चेहऱ्यावरती लावलेलं आहे. तसंच तुमच्या हातापायावरती जरी स्किन टॅनिंग झाली असेल तर तुम्ही अशाच प्रकारे लावायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या किंवा इथे मी ओल्या कपड्याने पुसून घेत आहे, कारण की आपण जो टेप टेस्ट करणार आहोत त्याचा रिझल्ट आपल्याला बघायचा आहे. तर बघा, आता टेप ज्या ठिकाणी लावलेला होता त्या ठिकाणी काही आपण उपटन डिटॅन face pack लावलेला नाही. तर आता आपण टेप काढून बघूयात की खरंच विजिबल याचे रिझल्ट आहेत का नाही. मला तरी खूप छान रिफ्रेशिंग वाटत आहे आणि खूप जास्त टॅनिंग अगोदर झालेली होती आणि टेप टेस्ट अगदी सक्सेसफुल झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगोदर चेहऱ्यावरती किती जास्त टॅनिंग होती, किती काळवटला होता चेहरा आणि आता किती छान क्लिअर स्किन झालेली आहे, पूर्ण टॅनिंग निघून गेलेली आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला जर तुमच्या त्वचेला उन्हापासून वाचवायचं असेल, प्रोटेक्ट करायचं असेल तर मामाअर्थची vitamin C daily glow sunscreen नक्की वापरा, जी तुमच्या स्किनला खूप छान प्रोटेक्ट करते उन्हापासून. यामध्ये असणारा व्हिटॅमिन सी स्किनला ब्राईट बनवतो आणि यामध्ये असणारं turmeric enrich with antioxidant, it heals sunburn and add glow. त्यासोबतच या सनस्क्रीनमध्ये SPF 50 and PA+++++ जे आपल्याला परफेक्ट सनबर्नपासून वाचवतं, स्किनला प्रोटेक्ट करतं. आणि ही सनस्क्रीन लावल्यानंतर अजिबात असं व्हाईट कास्ट यावरती राहत नाही. खूप जास्त लाईट वेट आहे, अजिबात ऑइली चिपचिप असं वाटत नाही. ममाचे प्रोडक्ट ऑफलाईन आणि ऑनलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता. ऑफलाईन कोणत्या दुकानामध्ये तुम्हाला ममाचे प्रोडक्ट दिसल्यास मला कॉमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच ऑनलाईन ममाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा Amazon, Nykaa, Purplle.com आणि फ्लिपकार्टवरती देखील ममाअर्थचे प्रोडक्ट तुम्ही खरेदी करू शकता.
Com.
व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथून देखील तुम्ही खरेदी करू शकता. आणि हो, एक्स्ट्रा 20% डिस्काउंट हवा असेल तर खरेदी करताना पुणेरी 2025 हा माझा कुपन कोड नक्की वापरा. याने तर आपली skin care होणारच आहे. त्यासोबतच ज्यांना gharguti upay करण्यासाठी वेळ आहे त्यांच्यासाठी हा उपाय तर नक्कीच आपला कामी येणार आहे. त्यासाठी बघा, आता आपण अगोदरच हे पूर्ण मिश्रण तयार केलं होतं, तर त्याचा कसा वापर करायचा. पूर्ण चेहऱ्यावरती फेस पॅकसारखं लावायचं असेल तर अगदी सहज तुम्ही लावू शकता किंवा जिथे वांगाचे डाग आहेत फक्त त्याच ठिकाणी लावायचं असेल तर असं देखील लावलं तरी चालतं. मी पूर्ण चेहऱ्यावरतीच लावायचे, अधूनमधून कधी असं जे जिथे डाग आहेत त्या ठिकाणी देखील लावायचे. याला आपल्याला आठवड्यातून 2 ते 3 दिवस का होईना नक्की वापरायचा आहे. आता तुम्ही म्हणाल सध्या चेहऱ्यावरती डाग नाहीत, कारण की याचा वापर मी केलेला आहे, डाग निघालेले आहेत म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की एकदा करून बघा.
आणि याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही, 5 ते 10 मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. हा उपाय करत असतानाच काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जसे की पुरेपूर पौष्टिक आहार घ्यायचा आहे, चांगली झोप घ्यायची आहे, उन्हामध्ये जाताना पूर्ण चेहरा बांधून जायचा, कव्हर करून जायचा, म्हणजे वांगाचे डाग परत येत नाहीत. नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येईल. त्यासोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.